पाहूयात पुढची बातमी. द्वेष हा आपला स्वभाव नाही, पण मार खाणंही योग्य नाही. पहलगाम हल्ल्याबाबत मोहन भागवत यांनी मोठं विधान केलेलं आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहन भागवत यांनी पहलगाम हल्ला आणि त्यावर भारताची भूमिका या संदर्भात भाष्य केलं आहे. पंडित दीनानाथ मंगेशकर यांच्या 83व्या स्मृतिदिन सोहळ्याच्या निमित्ताने विलेपार्ले येथे पुरस्कार सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या सोहळ्याला सरसंघचालक मोहन भागवत यांना प्रमुख अतिथी म्हणून निमंत्रित करण्यात आलं होतं. या सोहळ्यामध्ये मोहन भागवत यांनी केलेल्या भाषणात पहलगाम हल्ला आणि त्यावर देशभरात व्यक्त होणारा संताप यावर मत व्यक्त केलाय. यावेळी हिंदू धर्म हाच मानव धर्म असल्याचंही ते म्हणाले.
सगळं जग एक कुटुंब आहे. पंथ संप्रदाय कोणताही असला तरी तो एक ना एक दिवस माणसाला एका सत्याकडे घेऊन जाणार आहे, एकाच सत्याकडे घेऊन जाणार आहे. द्वेष हा आपला स्वभाव नाही, शत्रुता हा आपला स्वभाव नाही, पण मार खाणं हाही आपला स्वभाव नको. आपल्या जवानांनी कधी किंवा आपल्या इथल्या लोकांनी कधी कुणाचा धर्म विचारून त्याला मारलं नाही, पण काल ज्या कट्टरपंथ्यांनी उत्पात केला त्यांनी धर्म विचारून मारलं. हिंदू असं कधीही करणार नाही, पण आपल्या संप्रदायाचा चुकीचा अर्थ लावणारे कट्टरपंथी असं करतील. म्हणून देश बलवान पाहिजे. आपल्या मनात दुःख आहे, सगळ्यांचंच अंतःकरण जड आहे, सगळ्या परिवारजनांच्या दुःखात आपण सहभागी आहोत, पण आमच्या मनात क्रोधही आहे आणि तो असला पाहिजे.